मी त्याला लय ऑर्डर सांगितल्या धाब्यावाल्याला.
मला घरी सोड, मला झोपू दे.
हे बघ, आजचा दिवस गेला की मी तुला कुठेही उद्या नेणार नाही. मी तुला उद्या जेवण देणार नाही.
अरे लय इतका नारड्यापर्यंत पाणी आलंय रामभाऊ.
परत माझ्या नावाने बोंबलू नको, कळलं का?
उद्या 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 उद्या.
उद्या नाही, उद्या नाही, मी मोकळा नाही उद्या. पळ घरी, माझ्यावर येऊ देऊ नको. ए खत्यावर मांडून ठेव, लय बाजीराव कर नको. 1000 रुपया तुझ्याकडे नाहीत, नालायक.
राम राम अण्णा, राम राम.
राम राम बाळासाहेब.
अरे भाऊ कुठे राम भाऊ?
हाय की घरात?
काय लय त्रास होतोय.
काय तरी म्हणले होते काय, तुम्हाला केला का फोन?
दवाखान्यात म्हटलं जाऊन येऊ दाखवून.
बर,
काय त्याला आणायचं दवाखान्यात ना शेंडे डॉक्टर कोण
त्यांच्याबरोबर चाललाय तुम्ही?
दवाखान्यात ना आणतो की त्याला.
टायमावर आलाय तुम्ही.
का अण्णा? मित्र आहे माझा, म्हटलं येणार की.
असू द्या, नाही नाही त्यासाठी नाही, त्यांचा दवाखाना झाला ना माघारी या, जेवाय या, जेवाय.
हा का काय हे काय भेटे काय
5 किलो बासुंदी.
काय बोलताय?
हा,
आभासून तिथे लय आवडते मला अण्णा.
कोणतरी त्यांचं जोडीदार आहे 2 आणि तुम्ही.
आपलं हक्काचं आपण दोघं चौघच खाऊ की. आणि मी घरी पण माझ्या बायकोला नेल थोडी जाताना अण्णा बासुंदी.
माझ्या आवड. या या या.
येतो त्याला दवाखान्यात आणतो दाखवून शेंडे डॉक्टर कडून.
हा ना, लवकर या माघारी.
लगेच आलो.
हा.
अरे वय, अरे भाऊ, अरे कुठे गेले रे भाऊ? अरे हो, अरे भाऊ,
पिशव्या आणि मोठीन भरून ने सगळं. घरात सोनं चांदी पैसे असतात, अक्कल आहे का?
ए रामभाऊ, सोनं चांदी तसलं तिकडं फेकून दे. हे माझा हक्काचं घर आहे म्हणून मी घेणार काय पण. भूक लागली मला, खाल्लं नाही म्या एक तर.
बरं जा, हक्काचं घर आहे ना, एवढी एवढी भांडी घासून टाक. भांडी घास की एवढी.
रामो इसरू नको, माझ्यामुळे तुझं लग्न जमलंय. मी अण्णाच्या खोटं बोललो, अण्णाच्या पाया पडलो, नाही तर पोरगी सुद्धा तुला कोणी देत नव्हतो.
अरे पोरगीच मला बोलली होती, अण्णाचं नको पदाक सांगू मला. चल चल,
काय झालं तुला?
ही थोडंसं जाळजाळ होतंय म्हणलं, न्यावं तुला गाडी उतर, बिनकामाचा माझ्या ताप करतोय.
ए अंगावर नको. एक सीताफळ घेतलंय काय इष्ट नाही घेतली,
हा तर सीताफळ पण घेतलंय का?
माझ्या बायकोला पाहिजे.
अजून काय फ्रीजमधलं घेतो का? चल
दमून कमून दमला का रे?
घाल चप्पल, चल.
चल.
ए दबानी, अरे दुसराच उद्योग करशील, लिंबाव घालतो का? जवळचा माणूस म्हणलं बोलाव तर तू काय माझा हातपाय मोडतो का बरं?
चल पटकिनी आपण डॉक्टर तपासलं की जेवाय जाऊ घरी पटकिनी, भुका लागलेले बाबा. डॉक्टर ह्याला तपासावा, डॉक्टर ह्याला तपासा.
किरकोळ इन्फेक्शन.
हे दुखतंय का?
हा दुखतंय, घशात दुखतंय, हा छातीत पण जरा जळजळ होती.
हे ताप पण आलाय.
अरे तुझं सगळ्याच दुखतंय, चांगलं आहे तरी काय?
उलटी झाली का?
नाही आल्यासारखं होतंय.
सर्दी ताप कप किरकोळ आहे. उठा, जगणार की.
जगत आहे.
गोळ्या औषध खाऊ द्या, बरं वाटेल लगेच.
आय
काय एवढं तर
म्हणजे एकंदरीत काळजीचं काय कारण नाही.
काहीच कारण नाही.
अहो आचार बाचार काय पण खातय, शिर्डी गत आवलात काय शिक पेटलं की शेव उचल, भजी उचल, वडापाव उचल.
डॉक्टर होऊ नको. डॉक्टरांशी मी सल्ला मसला चाललाय ना माझा, म्हणजे नेमकं काय कप झालाय.
कफ झालाय त्याच्यामुळे ताप आलाय तुम्हाला, दुसरं काही नाही.
डॉक्टर मला कप व्हायलाच नाही पाहिजे.
कारण
माहितीसाठी सांगतो, परवाच माझ्या बायकोने इतका सुंदर चहा केलता, मी कपासहित पचवला, कप सुद्धा गिळला.
बघा, बघितलं का किती अडाणीच गोल अजून हे.
आणि मला हे
अरे कप म्हणजे छाती सर्दी झाली तुझ्या.
खोकला खोकला.
मला माहित आहे की म्हणजे मी तो कप पचवतो, तो हा कप किरकोळ आहे माझ्यासाठी. रात्रीचा अमेरिकेच्या डॉक्टरांना मी फोन केला, जरा मला त्रास होतोय, येऊ का निघू का अमेरिकेला? डॉक्टर काय म्हणले, येऊ शकता, पण तुमच्या इथले कोण फॅमिली डॉक्टर असतील तर. म्हणलं मग शेंड्या डॉक्टर आमच्या घरातला माणूस म्हणून आलो. ह्याला नको म्हणलं तरी हे लय काळजी करतो.
आलं का अमेरिकेच्या डॉक्टर.